देवस्थान जमीनधारक शेतकऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांबाबत दिलं निवेदन. अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं पुढाकार. मागण्यांबाबत कार्यवाही न झाल्यास करणार बेमुदत आंदोलन.
अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने देवस्थान जमीनधारक शेतकऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांबाबत कार्यवाही व्हावी यासाठी आजरा तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. देवस्थान जमीनधारक शेतकऱ्यांकडे परंपरेने आलेल्या जमिनी वारसा हक्काने सातबारावर नोंद आवश्यक आहे, पण काही शेतकऱ्यांच्या सातबारा पत्रकातील परंपरागत नावे इतर हक्कात चुकीच्या पद्धतीने घातली आहेत, तरी पूर्वीप्रमाणे मालकी हक्कात घालण्यात यावी. तसेच पश्चिम महाराष्ट्र देवस्थान कार्यालयाच्या अखत्यारीत असणाऱ्या शेतकऱ्यांनी वेळेत खंड भरून घेण्यास जाणीवपूर्वक टाळाटाळ होते. इतर हक्कात नोंदी असल्याने किंवा अन्य कारणाने पीक पाणी नोंद ऑनलाईन होण्यात अडचणी असल्याने त्या नोंदी पूर्वीप्रमाणे करून उतारे मिळावेत. तसेच देवस्थान जमिनी कसणाऱ्यांच्या नावे मालकी हक्काने कसेल त्याची जमीन या कायद्याच्या आधारे मिळावी. राज्याचे महसूल मंत्री यांनी त्याबाबत राज्यातील शेतकऱ्यांना आश्वासन केले होते. तसेच इतर काही राज्यामध्ये अशा जमिनी कायम मालकी हक्काने देण्यात आल्या आहेत, त्या धर्तीवर येथेही अंमलबजावणी व्हावी. या मागण्यांच्या पार्श्वभूमीवर किसान सभेच्या वतीने जिल्ह्यातील देवस्थान जमीनधारक शेतकऱ्यांनी आज आजरा तहसीलदार कार्यालयासमोर आंदोलन करीत निवेदन दिले. या आंदोलनात तालुक्यातील पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती संलग्न जमीनधारक शेतकरी तसेच इतर खाजगी शेतकरीही सहभागी झाले आहेत. तरी या मागण्या गांभीर्याने मान्य कराव्यात. किसान सभा अधिक आक्रमक व बेमुदत आंदोलन छेडेल. निवेदनावर शिवाजी गुरव, दशरथ दळवी, सादर सावंत, लक्ष्मण पाछापुरे, सुरेश शिंगटे, शिवाजी गिलबिले आदींच्या सह्या आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.